अंतर्गत पंडित दीनदयाल उपाध्याय अभ्यासासन आयोजित एक दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्र या ठिकाणी संपन्न होत आहे. या चर्चासत्र
अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावलेली आहे.
सगळ्या पाहुण्यांना जे आमंत्रण दिलेले होते.
या चर्चासत्रासाठी अनेक मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. हे चर्चासत्र ठेवण्याचा उद्देश काय आहे? कारण भारतीय राजकारण, भारतीय समाजकारण लक्षात घेता साम्यवाद आणि भांडवलशाही यांचा सुवर्ण मध्य साधत एकात्म मानववादाचा सिद्धांत ज्या पंडित दीनदयालजींनी मांडलेला होता, हा सिद्धांत मांडत असताना त्यांनी खूप वर्ष यावर काम केलेलं होतं. आपल्या पहिल्या पिढीतले जे अभ्यासक आहेत त्यांच्याशी चर्चा केली, विचारविनिमय केला आणि 1965 मध्ये हा सिद्धांत त्यांनी मांडलेला आहे. अगदी मुंबईमध्ये 22 ते 25 एप्रिल 1965 मध्ये सलग 4 व्याख्यानं देऊन हा विचार मांडलेला होता आणि त्याला आज 60 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणून महाराष्ट्र सरकार, भारत देश पूर्णपणे या विचाराचे हिरक महोत्सवी वर्ष म्हणून विचार करत आहे. आणि या सिद्धांताचा जर एकंदरीत विचार जर केला, सर्वसामान्य माणसांना, गरीब माणसांना सन्मानानं जगता आलं पाहिजे, यासाठी या विचाराची चर्चा होणं अत्यंत गरजेचं आहे. या उद्देशानं हे चर्चासत्र ठेवलेलं आहे. कारण विचार मंथन झालं पाहिजे. ऑनलाईन घेण्याच्या पाठीमागचं कारण असं आहे, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरील जे काही अभ्यासक आहेत, विचारवंत आहेत, त्यांना जोडून घेता येईल, त्यांच्याकडनं विचार संशोधनात्मक पद्धतीनं लिहून घेता येतील आणि एक चांगला दर्जेदार ग्रंथ
या उद्देशानं हे चर्चासत्र घेतलेलं आहे.
घेतलेला आहे.
हे चर्चासत्र
हे चर्चासत्र घेण्यासाठी संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष श्यामाप्रसाद गुंडप्पा धनुरे सर,
संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष श्यामाप्रसाद धनुरे सर, प्राचार्य व्ही.टी. नाईक सर, संस्थेचे सचिव रामभाऊ कुंडप्पा धनुरे, सदस्य अटल विश्वास धनुरे यांनी परवानगी दिली.
प्राचार्य VT Naik,
महाविद्यालयाच्या सर्व प्राध्यापकांनी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हे चर्चासत्र घेण्यासाठी सहकार्य केलं. त्याचबरोबर या चर्चासत्रामध्ये अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली आणि आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. त्याबद्दल संयोजक म्हणून या सर्व मान्यवरांचे हार्दिक आभार मानतो. प्रत्यक्षामध्ये ज्यांनी सहकार्य केलं त्यापेक्षा अनेक लोकांनी अप्रत्यक्षपणे सहकार्य केलेलं आहे. दयानंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवाजी गायकवाड सर असतील, शाहू महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे सर असतील, प्राचार्य डॉक्टर हरिदास फेरे सर, IQC समन्वयक दयानंद महाविद्यालय येथील संतोष पाटील सर असतील, हावगीस्वामी महाविद्यालयाचे मराठी विभागाचे मई तंगावर सर असतील, या सर्वांनी अत्यंत मोलाचं सहकार्य केल्यामुळं हे चर्चासत्र या ठिकाणी यशस्वी होत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर माजी प्राचार्य ज्यांची गिनीज बुक मध्ये नोंद झालेली आहे ते बेटकर सर यांनी प्रत्यक्षामध्ये हे चर्चासत्र घेण्यासाठी आम्हाला टेक्निकल जो प्रॉब्लेम आहे तो पूर्ण करण्याचं सहकार्य त्यांनी केलं. त्याबद्दल मी त्यांचे महाविद्यालयाच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि आमच्या सर्वांच्या वतीनं, परिवाराच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि हे चर्चासत्र या ठिकाणी त्यांच्या सहकार्यामुळं या ठिकाणी संपन्न होत आहे, त्याबद्दल मनस्वी आनंद झालेला आहे. या ठिकाणी अनेक लोकांनी गुगल फॉर्म भरलेला आहे. ज्या लोकांनी गुगल फॉर्म भरलेला नाही किंवा ज्यांना शोध निबंध या विषयावर लिहायचा आहे त्यांनी आपले एक महिन्यामध्ये शोध निबंध लिहून द्यावेत आणि त्यांचा ग्रंथ ISBN असेल, ISSN असेल, अशा दोन्ही प्रकारामध्ये ग्रंथ प्रकाशित करण्यात येणार आहेत. अशा प्रकारचं मी सुद्धा या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चर्चासत्रात, राष्ट्रीय चर्चासत्रासाठी अध्यक्षीय समारोप आमच्या महाविद्यालयाचे कर्तव्य दक्ष प्राचार्य डॉक्टर VT Naik सरांना अशी विनंती करतो, अगदी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करा.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
एका आभासी पटलावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आमच्या आजच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे माननीय रामकृष्ण तिवारी साहेब, गोंडा दीनदयाल रिसर्च सेंटर, उत्तर प्रदेश, काही कारणास्तव ते जॉईन झालेले नाहीत. दुसरे प्रमुख पाहुणे प्राध्यापक डॉक्टर VB लांब सर, सदस्य व्यवस्थापन परिषद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, संभाजीनगर. प्रमुख उपस्थिती माननीय रामभाऊ गुंडप्पा धनुरे साहेब, सचिव देवनागरी बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ देवणी, व आज सहभागी चर्चकांचे जे काही प्रश्न आहेत, बीजभाषकांचे जे काही उत्तर आहेत, ते उत्तर देणारे डॉक्टर साहेब खंदारे सर व आज एक दिवशी ऑनलाईन चर्चासत्रात सहभागी झालेले सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, जवळपास 4 ते 5 तासापासून आम्ही इथेच बसून आहोत आणि माझी पण बॅटरी या ठिकाणी लो झालेली आहे, मोबाईलची बॅटरी लो झालेली आहे. सर्व मान्यवरांनी आजच्या तिन्ही सत्रातील मान्यवरांनी आज आमचं निमंत्रण स्वीकारून वेळेवर ऑनलाईन जॉईन होऊन आपलं मत मांडलं, त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या प्रमुख या नात्याने सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. देशामधील विविध महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक मान्यवर सर्वांनी या कार्यक्रमासाठी सहभागी झाल्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो. माझ्या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक यांनी सर्वांनी या कार्यक्रमासाठी अगदी यशस्वीरित्या नियोजन केलं, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि आजचा हा कार्यक्रम थोड्या वेळाने संपेल, एवढंच या ठिकाणी मी बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
मी आभार व्यक्त करण्यासाठी डॉक्टर बसवराज नागरगावे सरांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपले आभार व्यक्त करावे.
धन्यवाद पाटील सर. तीन सत्रामध्ये आपलं चर्चासत्र संपन्न होत आहे. तिसऱ्या शेवटच्या सत्रामध्ये सत्राध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर VT Naik sir, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर VV लांब सर, सदस्य व्यवस्थापन परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संभाजीनगर आणि प्रमुख उपस्थितीमध्ये आमच्या संस्थेचे सचिव सन्माननीय रामभाऊ गुंडप्पा धनुरे यांनी उपस्थिती लावली. आणि विशेष म्हणजे प्रश्न उत्तराच्या या सत्रामध्ये डॉक्टर साहेब खंदारे यांनी विचारलेल्या अनुरूप प्रश्नाला योग्य उत्तर देऊन संशोधक किंवा सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचं त्यांनी समाधान केले. यामुळं महाविद्यालयाच्या वतीनं मी या सर्वांचंच हार्दिक हार्दिक आभार मानतो. आणि या सत्राचं सूत्रसंचालन माझे सहकारी डॉक्टर शेखर पाटील यांनी उत्तमरित्या या ठिकाणी सूत्रसंचालन करून हा कार्यक्रम यशस्वी पार पाडला, त्यांचेही मी आभार मानतो. आणि पुढील कार्यक्रमासाठी मी त्यांना पुनश्च निमंत्रण करतो की त्यांनी आपले सूत्र हातात घ्यावे. आभार मानायचे.
अशा रीतीनं आपल्या तिन्ही सत्रामधील कार्यक्रम संपला असं संयोजकाच्या वतीनं व अध्यक्षाच्या वतीनं जाहीर करतो. धन्यवाद.
भामरे मॅडमचे नमस्कार. भामरे मॅडम नमस्कार, नमस्कार. तुमचे विशेष आभार.
भामरे मॅडम
चला फीडबॅक भरून घ्या म्हणून सांगा.
फीडबॅक भरून घ्या म्हणून.
सर्वांना विनंती आहे, संशोधकांना, प्राध्यापकांना फीडबॅक भरून घेणे.
सर्वांना विनंती आहे, संशोधकांना, प्राध्यापकांना फीडबॅक भरून घेणे, सहकार्य करा. फीडबॅक भरून सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. फीडबॅक भरल्याशिवाय सर्वांना प्रमाणपत्र मिळणार नाही.
Okay okay.
तरी सर्वांना विनंती आहे की फीडबॅक भरून कृपया बोला सर.
लेक निघला इकडं इकडं बा.